आमचे परममित्र मार्गदर्शक सन्माननीय गणेशजी पोळबुवा. म्हणजे योगायोग काय होतो बघा, कालपर्यंत त्यांच्या म्हणजे अगदी कमी वयात त्यांनी हे भजन म्हणजे नामस्मरण सगळं सांभाळून, आपला संसार सांभाळून आज ते दुर्गा माऊली ट्रॅव्हलचे मालक आहेत, बरोबर ना? प्रथमतः त्यासाठी, कारण आज अशी एक परिस्थिती निघाली आहे, ह्या भजनावरती पोट पण भरणारे असत, बरोबर ना बुवा? पण आमका तसली काय गरज नाही. आणि योगायोग म्हणजे काय, कालपर्यंत त्यांचो मी पॅसेंजर होतोय, आज त्यांचो मी जोडीवालो असोय. असो, पण काय बुवा म्हणाले की बुवांचे कोरस खरंच आहे बुवा, कोरस मंडळी खरंच नाही आली. मी अक्षरशः माझे दोन तीन मित्र आहेत त्यांना मी घेऊन बसलो, कारण आज जिकडे तिकडे कार्यक्रम आहेत. बुवांची एवढी सगळी मंडळी बघून मी म्हटलंय की बाबा बुवा तुम्ही सुरुवात करा, कारण कशा काहीतरी बरोबर नाही ना वाटत, त्याच्यामुळे. बाकी तुम्ही बोललेलं तर माका काय नाही, जी सत्य परिस्थिती आधी तुम्ही बोललात आणि मी जी सत्य परिस्थिती होती ती तुमच्यापर्यंत घातलंय. कारण बरेचसे आज जिकडे तिकडे डबल बारीचे कार्यक्रम आहेत, नाही म्हटलं तर आमचे भांडूपचे बाणे यांनी आज त्यांच्या मी ते जे मेसेज टाकतात ग्रुपला, आज 27 बारे आहेत. म्हणजे 27 बारे म्हणजे झाले काय, नाही म्हटलं तरी हजारो लोक या बारी गेलेले आहेत, म्हणजे कोरस आणि या त्याच्यामुळे. आणि आज जे इथे बाळू वायंगणकरांच्या घरी म्हटल्यानंतर आज इथे हौशे नवशे गवशे बरेचसे लोक हय येतले. आणि वायंगणकरांचा घर म्हटल्यानंतर हय गर्दी कमी असली तरी भजनाचे दर्दी जास्त येतले, बरोबर की नाही? प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण. बुवांनी सांगितलं का, कारण नामस्मरण हे एक शाश्वत आहे बघा, नामस्मरण हेच एक शाश्वत आहे. कारण हिरण्यकशिपू सारखा व्यक्ती आणि त्याच्या पोटी जन्मा गेलेलो भक्त प्रल्हाद, भक्त प्रल्हाद त्याच्या मुखात नारायण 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 ह्या नाव आणि या हिरण्यकशिपूक मान्य नव्हता, बरोबर ना? म्हणजे साक्षात परमेश्वर ज्याच्या पोटी जन्मा गेलो त्याच्या बापाशी घेऊ पसंत नव्हता. शेवटी झाला काय, अक्षरशः दहीत ना खाली टाकल्यान, उकळत्या तेलात टाकल्यान, पण नारायण नारायण ह्या म्हणून म्हणायचं आहे की राम नाम या श्रेष्ठ असा काय जरी झाला. आणि अरे हिरण्यकशिपू म्हणजे साधो माणूस नाही, त्याचा मरण पण एक वेगळाच होता. ना अस्त्र ना शस्त्र, ना जमीन ना आकाश. आणि ज्यावेळी नरसिंह अवतार घेऊन आपले नारायण जेव्हा भगवान विष्णू जेव्हा आपल्या खांबातून बाहेर आले तेव्हा त्यांना अक्षरशः आपल्या मांडीवरती घेऊन, बरोबर ना, आपल्या नखांनी त्यांना मारून टाकला, बरोबर ना? ही अशी परिस्थिती आहे. प्रथमतः ज्या कामासाठी आलो ते काम आपण करूया, नामस्मरण. बुवा माझ्यापेक्षा चांगले अनुभवी असत, आम्ही काय अंड्यातनं बाहेर इलेले असो. हळूहळू बुवा, माझ्यासाठी तुम्ही एक आयडॉल असाल. तुमचो मान सन्मान राखूनच आपण बारी करणार. पण बारी म्हटल्यानंतर हकडे तकडे होतला, बरोबर ना? प्रथमतः परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करूया. चिद्रत्नांची खाण रे, एकाएकी जाण रे. चितरत्नांची खाण रे, एकाएकी जाण रे. प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, गड्या तुझी आण रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्यांचे, आनंदाचे धाम त्यांचे, गाऊबाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम, स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम, स्वामी माझा राम रे. काय उभी माय होऊनी, काय उभी माय होऊनी, पुढे वासरू पाहे वळूनी, पुढे वासरू पाहे वळूनी. कृतज्ञतेचे श्वान विचारी, कृतज्ञतेचे श्वान विचारी, पायावर झुकले मनाने संत गुरु दिसले, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला रे दत्तगुरु दिसले, मला रे दत्तगुरु दिसले, मला रे दत्तगुरु दिसले. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश. नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू, नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू, नमो दीननाथा, नमो दीनबंधू, दीननाथा, नमो दीननाथा, नमो दीनबंधू, नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा, नमो विश्वकर्त्या, नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा, नमो माय बापा कृपाळा नृपाळा. नमो माय बापा कृपाळा नृपाळा. पुंडलिक वरदे. ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु श्री संत तुकाराम परमहंस भालचंद्र जगद्गुरु दत्तात्रय सच्चिदानंद साईनाथ रामदैवत श्रीदेव गांगेश्वर श्रीदेव कोटेश्वर लिंगरवनाथ राम रामेश्वर स्वयंभू कुणकेश्वर आई भराडी आई पावणाई आई जुगाई आई गावदेवी आई महालक्ष्मी हरी हर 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 हर. संतांचा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान प्रमोद हरियाण गुरुवर्य कुमार प्रथमेश घाडीगावकर बजरंग बजरंग बजरंग. हॅलो. हॅलो. सन्माननीय गुरुतुल्य सन्माननीय बुवा श्यामसुंदरजी आचरेकर यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे सन्माननीय संतोषजी सावंत यांच्याकडून देखील हे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे आज या बारीनिमित्त, डबल बारीनिमित्त आमचे मार्गदर्शक गुरुतुल्य सन्माननीय बाळाजी परब इथे उपस्थित आहेत. त्यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतोय. धन्यवाद बाळा माऊली. त्याचप्रमाणे आमचे काका सन्माननीय सुर्वे इथे, ते देखील इथे उपस्थित आहेत. त्यांचे देखील आमच्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. प्रथमतः परमेश्वराच्या नामस्मरणाला, भजनाला सुरुवात करतोय. बुवा म्हणाले, आजच्या रात्रीपुरतं वादिली. बाबानू, बुवानू, वाद हे सोडलेले असत. मी पण म्हणतात ना, एक सध्याच्या एका आमचे एक थोरले म्हणून आजे होते, ते आमका काय म्हणायचे माहिती आहे का? जेव्हा जेव्हा आमका म्हणजे भजनाची काय गतीच नाही होती, त्या भजन आमचा कधी जेव्हा आम्ही मुंबई गेल्यानंतर काहीतरी बुवांच्या सानिध्यात आम्ही गेलो, तेव्हा आमका भजन माहीत. तेव्हा पहिले आम्ही कसे थोडेफार, आता गावठी भाषेत सांगत तर आम्ही चांडाळच होतो. तर तेव्हा आमचे आजे म्हणायचे, हे बऱ्यापैकी पोर न, हे हिकियाऱ्या पावसाचे पोर, म्हणजे आमच्या पिढी. आता त्यांकाच माहीत हिकियारो पाऊस म्हणजे खयचो पाऊस तो, बरोबर की नाही? आणि वाद वाद असो काय नाही बुवा, आजच्या रात्रीपुरती आपण एकमेकांचे वादिली हो खरा. कारण इथे हौशे, नवशे, गवशे तीन प्रकारचे लोक म्हणजे लोक इल्लेले असत. हौशे म्हणजे जे हौशीने इल्लेले असत, जे दर्दी असत भजनाचे ते, बरोबर की नाही? नवशे म्हणजे त्यांका म्हणजे हकडे तकडे काय येत नाही, ते हकडे इल्लेले आहेत. आणि गवशे म्हणजे त्यांका घराकडे अगदीच फुटाफूट लागलेली आहे. सांज सकाळ त्यांका घरात नाही इल्यार म्हणजे घरवाली त्यांका थार करीत नाही, नाही शेजाऱ्या घेत नसत, म्हणजे ते हकडे इल्लेले असत, कसे तरी रात काढायची नि निघून जायचा, बरोबर की नाही? अशी परिस्थिती आहे. आणि बाकी असो विषय काय नाही, हय काहीतरी आपण बोलायचो, कारण उमेदी म्हटल्यानंतर पटकन शब्द येतलो, बरोबर की नाही? अजून आमका वया तितके ज्ञान नाही, आम्ही अजून अनाडीच असो, पण बऱ्यापैकी आम्ही आमच्या प्रमोदजी हरियाण बुवा म्हणजे गुरुवर्य आज कुठेही गालबोट न लागता आज कुठच्या कुठे जाऊन पोहोचलेले आहेत आणि कुठेतरी त्यांचं नाव आयुष्यभर कुठेतरी आम्हाला जपायचं आहे, बरोबर ना? नाहीतर आज आज बघू गेलास तर भजनात गाई सुद्धा घातलेले आहेत. भजनात गाई सुद्धा घातलेले असत. आमका तेवढा बनाचा नाही. कोणी म्हटल्यान धर म्हणून धरूचा नाही, कोणी म्हटल्यान मार म्हणून मारूचा नाही. आमची ही भजनाची परंपरा काय आहे? या कानपडात मारला तर दुसरा देवचा आपल्या. ही संयमपणा ठेवूनच भजनात आपण पुढे जाऊचा, तरच आपण काहीतरी शेवटपर्यंत तरतलो. बरोबर ना बुवा? कारण आज काहीतरी आपण बोलात गेलो, काहीतरी चुकान तोंडात नाही इला, त्याचो प्रचार करणारे भरपूर जण आहेत. कोणीतरी सांगितलेला खोटा भारत म्हणजे खोटा घराच्या बाहेर येऊच्या आधी, उमऱ्याच्या बाहेर येऊच्या आधी, आपला खरा उमऱ्याच्या बाहेर येऊच्या आधी खोटा गावभर हिंडा निघलेला असता. बरोबर ना? अशी परिस्थिती आहे. प्रथमतः परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करतो, नंतर काय आकडे तकडे वाईट होतेला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाथ नाथ रे गजानना, वाजे मृदुंग टाळ विना, रे नाथ गौरी विना. पायी बांधून घुंगुरवाळा, येई ठुमकत तुलडी वाळा. पायी बांधून, पायी बांधून, पायी बांधून घुंगुरवाळा, येई ठुमकत तुलडी जना आवडे तव हाता, जना आवडे तव हाता, देई आनंद गौरी बाळा. लुटू लुटू ये रे, लुटू लुटू ये रे, लुटू लुटू ये रे, लुटू लुटू ये रे, शिवसुता रे बाळा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ विना. वाजे मृदुंग टाळ विना, देवे नाचत गौरी आ आ आ. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम राम राम. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम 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 राम. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम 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 राम. हरी जय जय राम कृष्ण हरी. सा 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 नि सा रे सा नि प प प प प प प म प नि प म प सा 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 नि सा रे सा नि सा रे सा नि सा नि प नि प म प म रे रे म प नि सा नि प नि सा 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 रे म प नि सा नि प नि सा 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 रे म प नि सा नि प नि. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय राम, हरी जय राम, राम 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 कृष्ण हरी. सा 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 रे नि सा प नि म प नि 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 सा प नि म प रे म प प प प प प नि म प रे म नि सा रे सा रे म रे म प म प नि प नि सा नि सा रे सा रे म रे म प म प नि प नि सा नि सा रे सा रे म रे म प म प नि प नि सा. हरी जय जय राम हरी. हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी. हरी हरी राजा राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम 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 राम. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम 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 राम. हरी जय जय राम. सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी. सावळे आ, आ, सावळे सावळे राम राम राम. आ, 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 आ.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी. गोवर्धन गिरी, गोवर्धन गिरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी. गोवर्धन गिरिधारी मुरारी. गोवर्धन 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 गिरिधारी मुरारी. गोवर्धन गिरी, गोवर्धन गिरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी. हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी. हरी जय राम, हरी जय राम, हरी जय राम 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 राम, हरी जय राम कृष्ण हरी. हरी जय राम, हरी जय राम, हरी जय राम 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 राम, हरी जय राम कृष्ण हरी. प प प प प प म प नि प म प नि सा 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 नि सा नि सा नि सा सा रे सा नि सा नि प नि प म प म रे रे म प नि सा नि प नि सा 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 रे म प नि सा नि प नि सा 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 रे म प नि सा नि प नि सा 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 रे नि सा प नि म प नि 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 सा प नि म प म प म प प प प प नि म प रे म रे सा रे सा रे म रे म प म प नि प नि सा रे सा रे सा रे म रे म प म प नि प नि सा रे सा रे सा रे म रे म प म प नि प नि सा. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम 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 राम. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम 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 राम. हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.